बिग बॉस मराठी सीझन सहाचे दरवाजे उघडले आहेत. सतरा स्पर्धकांनी यंदा बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश केला आहे. चला, आज बघूया कोणाचे सोशल मीडियावर किती फॉलोअर्स आहेत. हे फॉलोअर्स बिग बॉस मराठीच्या घरात जाण्या अगोदरचे आहेत. सर्वात कमी फॉलोअर्स आहेत ते म्हणजे रुचिता जामदारचे पस्तीस हजार, ओमकार राऊत एकोणचाळीस हजार, आयुष संजीव बासष्ट हजार, तन्वी कोलते एकाहत्तर हजार, सागर कारंडे एक लाख दहा हजार, प्राजक्ता शुक्रे दोन लाख चार हजार, सचिन कुमावत पाच लाख ब्याऐंशी हजार, रोशन भजनकर सहा लाख शहाण्णव हजार, राधिका पाटील उर्फ राधा मुंबईकर सात लाख अठ्ठावन्न हजार, दीपाली सय्यद सात लाख अठ्ठ्याण्णव हजार, दिव्या शिंदे नऊ लाख बावीस हजार, राकेश बापट बारा लाख, करण सोनवणे उर्फ फोकस्ड इंडियन पंधरा लाख, विशाल कोटियन सोळा लाख, अनुश्री माने सोळा लाख, प्रभू शेळके तेवीस लाख, सोनाली राऊत अडोतीस लाख. या सर्व स्पर्धकांपैकी कोणत्या स्पर्धकाला तुम्ही बिग बॉस मराठी सीझन सहा सुरू होण्याच्या अगोदरपासून फॉलो करत आहात, हे देखील कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच बिग बॉस मराठी सीझन सहा रिलेटेड अपडेटसाठी मराठी वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका.